माझा शिवांश नऊ ऑक्टोबरला गेलेला आहे, पण आजही मी त्याला त्याची आठवण काढल्याशिवाय राहत नाही, कारण मीच त्याला सांभाळीत होते, मीच त्याला सांभाळीत होते. काय निधी दिलाय आम्हाला पंचवीस लाख. आम्ही शेतकरी, भिकारी शेतकरी आहेत, पण मी आज त्यांना तीस देते. माझा शिवांश मला आणून द्यावं. मी त्या शिवांशला नुसती रस्त्याने कुठंतरी शोधित असते, शोधित असते. माझ्या शिवांची सारखी वाट बघत आहे, त्याच्या उसातून येतो का काय मला काहीच कळत नाहीये, काहीच मला कळत नाही. माझा शिवांश मला द्या ना, मला नको ते पैसे तुमचे, मला त्या पैशाचं काही करायचं नाही, ते चाटायचं नाही, मला आग लावायची नाही त्या पैशाला. आम्ही भिकारी असलो ना तरी मी तुम्हाला पैसे देते, मी बाई आहेत, मी तुम्हाला हमी देते, मी हे पैसे देते. माझा शिवांश मला जसं तसं आणून द्या. एवढी माझी खरंच ना, खरंच तुम्ही माणसं असाल तर माझी इच्छा पूर्ण करायची. एकुलता एक मुलगा होता माझा, एकच वारस होता. काही मिळत नाही हो, काही मिळत नाही. पैशाला नाही कोण विचारित. मला आजही विचारितात, बाई किती मुलं आहेत ग तुला. मी सांगते मला दोन मुलं आहेत, माझा अमोल आणि माझा विकास. माझ्या अमोलने काय सांगायचं, आजही अमोल आणि आम्ही आजही दुःखात आहे. झाले किती महिने त्याला, पण आम्ही आजही विसरलो नाही. ही गोष्ट आम्ही विसरू शकत नाही. चाललंय अहो. पण आम्ही अगोदर म्हणत होतो यांना पिंजरं लावा, अगोदर वाघ फिरत होते त्याच्यातून. काय ते पैसे, अहो कोणी पण या ना, आजही या, ते पैसे तसेच पडल्यात, घेऊन जाते पैसे आणि शिवाजीला आणून द्या ना हो.
पैशाला किंमत नसते, माणसाला किंमत आहे.
मग तेच ना, लोक पैसे नाही विचारित हो, कोण किती पैसे आहे तुमच्याकडं. मी आता रस्त्याने चालले तरी मला सुद्धा कोण नाही विचारणार किती पैसे आहेत ग बाई तुझं. मला माझी मुलंच विचारतील किती बाई कशी आहे ग, तुला मुलं किती आहे ग. धनसंपदा कोण नाही विचारित, पोटीचं पुतर तुला किती का येत हेच विचारे. माझ्या बाळाला जे आणून देईन खरंच मी म्हणते, नाही तर त्यांच्या बाळाला न्या ना, त्यांचं कोणते आहेत ना, त्यांनी लय वाघ त्यांना आवय वाटतात ना, त्यांच्या बाळाला घेऊन जाऊन द्या. त्यांनी पंचवीस दिल्यात ना मला निधी, मी तीस देते. गरीब आहे, भिकारी आहे मी, पण मी तीस देते त्यांना. जा घेऊन आणि मग कळन तुम्हाला काय होतंय ते.
ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. ही गोष्ट खरी आहे.
काय ना त्या पैशाला करायचं. अहो आज पैसे पडले ते काय ते पैसे करायचे, मला माझं बाळ द्या.
निधी दिला निधी. आम्ही असंच याच्या त्याच्याकडे बघतोय, आज याला झाला तो जर वाघाने नेला तर काय सांगायचं?
तर बघा, लोकांच्या भावना कशा तीव्र आहेत, सगळ्यांचे डोळे भरून आले. या वन खात्याला जाग कधी यायची?
सहा वर्ष झालेत माझ्या विकासला. इथंच आहे महाराष्ट्र बँकेच्या पुढं तो मसाल्याच्या त्या दुकाना पुढं पैसे काढायचं भरायचं काम करतो, पण आज मूल नाही. आणि जे मोठ्याला झालं त्या बाईचं दोन शिजेर झाले. अजून आज पण म्हणतोय कधी माझा शिवाशी येईल कोणत्याही तरी रूपात येईल, पण नाही ना हो. तुम्हाला वाटतं पैसे दिले झालं समाधान झालं मोकळं झाले. नको होते पैसे, मिरची भाकर पण आमचं बाळ पाहिजे ना हो.